नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. राज्यातील जळगाव जिल्ह्याच्या पाचोरा येथे पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याच्या अफवेने आठ प्रवाशांचा मृत्यू. आग लागल्याच्या कळताच प्रवाशांनी जीव वाचवण्यासाठी रेल्वेतून उडी मारली, परंतु दुर्दैवाने समोरून येणाऱ्या कर्नाटक बंगळुरू एक्सप्रेसने या प्रवाशांना चिरडले, त्यामुळे मोठी जीवितहानी झालेली आहे. माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी तात्काळ रुग्णवाहिका रवाना करा असा आदेश दिला आणि मृतकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाखाची मदत करण्याची घोषणा केली. हे चित्र आपण बघत आहात की कशा प्रकारे या ठिकाणी गर्दी जमलेली आहे. पुष्पक एक्सप्रेस मध्ये आग लागल्याची एक अफवा अफवा पसरल्यामुळे प्रवाशांनी जीव वाचवण्यासाठी उड्या घेतल्या आणि त्या सरळ उड्या ज्या घेतल्या तर दुर्दैवाने येणाऱ्या कर्नाटक बंगळुरू एक्सप्रेसच्या समोर घेतल्या गेल्या, त्याच्यामुळे प्रवाशांना आपला जीव वाचवण्याच्या प्रयत्नात गमवावा लागला आणि असंख्य कुटुंबामध्ये यावेळी शोककळा पसरलेली आहे. सदर घटनेमुळे प्रत्येक ठिकाणी हळहळ व्यक्त केल्या जात आहे आणि आपण बघू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी गर्दी जमलेली आहे. आठ प्रवाशांना या ठिकाणी निव्वळ अफवेमुळे अफवेमुळे उड्या घेतल्यामुळे, रेल्वेतून उड्या घेतल्यामुळे यांना आपल्या जीव गमवावा लागला. अतिशय दुर्दैवी घटना हे महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे घडलेली आहे.
चाल ना तिथे चाल आटे घुसला आपण उतराने मोरी खालो.
बघत रहा Lekhani Shashtra news. Khandesh विभागीय संपादक अतिक खान यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान. सदरील घटनेमध्ये ज्या इस्मांनी आपला जीव वाचवण्याच्या प्रयत्नात मृत्यूला सामोरे जावे लागले, जे बेचारे मरण पावले, त्यांना Lekhani Shashtra news परिवारातर्फे मनपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद, जय संविधान.